नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी पंकज पाचपिंडे. सध्या महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा खूप गाजतोय. राज्य सरकारने इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र म्हणजे तीन भाषा सक्तीच्या केल्या. त्याच्यामध्ये पहिली भाषा मराठी, दुसरी भाषा इंग्रजी आणि तिसरी हिंदी. आता मराठी ही आमची मातृभाषा आहे, ती सक्तीची असलीच पाहिजे. त्याच्यानंतर इंग्रजी, जगामध्ये सगळ्यात कॉमन भाषा जी आहे ती इंग्रजी, त्यामुळे इंग्रजी शिकणं देखील आजच्या हिशोबाने गरजेचं झालेलं आहे. परंतु या दोन भाषा इयत्ता पहिलीपासून कंपल्सरी केल्या, ठीक आहे, समजू शकतो. लहान मुलांचा बौद्धिक क्षमता, त्यात तिसरी भाषा हिंदी कंपल्सरी केली म्हणजे मराठी बाराखडी शिकायची, इंग्रजी बाराखडी शिकायची, ABCD, त्यात हिंदीची पण शिकायची. तसंही हिंदी पाचवीपासून आहेच ऑप्शनल भाषा, शिकतो आपण. मग पहिलीपासून हिंदी घेण्याची गरज काय? अर्थात याच्या मागचे मनसुबे काय आहेत किंवा काय असू शकतात याचा एक आम्हाला कल्पना आहे त्या गोष्टींची. 1 मे 1960 साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापन झालं. मुंबईचा DNA हा मराठी माणसाशी जोडलेला आहे. मुंबई ही महाराष्ट्राची होती, आहे आणि राहणार, ही गोष्ट ह्यांनी लक्षात ठेवावी. खास करून नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही जी जोडगोळी आहे, आम्ही हिंदुत्वासाठी म्हणून तुम्हाला निवडून दिलं, या देशाची सत्ता तुम्हाला दिली, पण तुम्ही काय करता? तुम्ही हिंदुत्वाच्या नावाखाली जर आमच्या भाषेवरती वरवंटा फिरवायला घ्याल, आम्ही ते कधीही सहन करणार नाही. ही गोष्ट सरकारने ध्यानात ठेवावी, नेहमी ध्यानात ठेवावी. हिंदीच्या आडून मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर तो प्रयत्न आम्ही कधीही तुमचा यशस्वी होऊ देणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे, अजित पवार, अजित पवारांना मानलं पाहिजे. सरकारमध्ये असून देखील त्यांनी त्या भूमिकेचं समर्थन केलं नाही. त्यांनी रोखठोक भूमिका मांडली की हिंदी ही पाचवीपासून ठीक आहे. आणि मुळात या महाराष्ट्रामध्ये सक्तीची भाषा जर कोणती होऊ शकते तर ती फक्त एक आहे, म्हणजे मराठी भाषा. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा, आमची मातृभाषा मराठी. महाराष्ट्रामध्ये जर सक्ती होऊ शकते तर फक्त आणि फक्त मराठीची होऊ शकते. इतर कोणत्याही भाषेची सक्ती हा महाराष्ट्र कधीही खपवून घेणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं. एकतर आधीच वातावरण पेटलेलं आहे, काही परप्रांतीय मुजोर लोक आम्ही मराठी बोलणार नाही, हम हिंदी में बात करेंगे, अशा प्रकारच्या गोष्टी वाढत चाललेल्या असताना तुम्ही आता हिंदी सक्ती करताय, ते पण पहिलीपासून. उद्या जर एखाद्याला सांगितलं बाबा तू मराठीमध्ये बोल, तो वर तोंड करून आम्हाला सांगेल आम्हाला सरकारने हिंदी कंपल्सरी केली, आम्ही हिंदी बोलणार, मराठीची आम्हाला आवश्यकता नाही. या अशा प्रकारच्या गोष्टी सुरू होतील हळूहळू. तर याच्या मागचा सरकारचा मनसुबा फक्त एकच आहे की महाराष्ट्राचं हिंदीकरण करणे. म्हणजे राज्य सरकारवरती केंद्राचा दबाव आहे हे आम्हाला माहिती आहे ना, की IAS लोकांच्या लॉबीसाठी म्हणून तुम्ही ही गोष्ट करताय. गरज नाही या गोष्टींची, सरकारने या गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजे. मग राज ठाकरेंनी त्याच्या विरोधामध्ये आवाज उचलला, काय चुकलं त्यांचं? उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रतिसाद दिला. हे विशेष म्हणजे महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस एकवटला. मराठी माणसाचं अभिनंदन करतो मी, या मराठीसाठी म्हणून आज मराठी माणूस एकवटला.
5 जुलैला जो विजय मेळावा होणार आहे, खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येणार असतील, आनंदच आहे आम्हाला. राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येऊ शकते, म्हणजे एकनाथ शिंदे राष्ट्रवादी म्हणजे भाजप राष्ट्रवादीला सोबत घेऊ शकतं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर काय वाईट आहे. खास करून मुंबईसाठी जरूर एकत्र यावं. ते भारतीय जनता पक्ष किंवा काँग्रेस सारखे पक्ष, हे जे राष्ट्रीय पक्ष आहेत ना, ह्यांनी केंद्रामध्येच राहावं, परंतु राज्यामध्ये सत्ता ही प्रादेशिक पक्षांचीच पाहिजे. केंद्रातल्या पक्षांना किंवा राष्ट्रीय पक्षांना राज्याची अस्मिता काय आहे हे नाही माहिती, मस्त माहिती नसतं आणि म्हणून तर हे असे प्रकार घडतात. देवेंद्र फडणवीसांनी काल परवा म्हटलं, नरेंद्र जाधवांची एक समिती तयार केली आहे. नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली. त्या समितीमध्ये ते काहीतरी सर्वेक्षण करणार आणि मग अंतिम निर्णय घेणार की हिंदी सक्तीची करायची की नाही करायची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी फक्त एवढंच सांगेन, त्या समितीचा अहवाल काहीही येवो, पण त्या समितीच्या आडून जर तुम्ही पुन्हा हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला ना, ही महाराष्ट्राची मराठी माती तुम्हाला कधीही माफ करणार नाही, हे देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवावं. हा इतका समृद्ध महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राची मातृभाषा मराठी, ज्या मराठी भाषेवरती अनेक साहित्यिकांनी लिहून ठेवलंय, अनेक विद्वानांनी त्या मराठी भाषेवरती लिहून ठेवलंय. आमच्या ज्ञानेश्वर माऊलींपासून जेवढे संत झाले त्या सर्व संतांनी या मराठी भाषेवरती संस्कार केले आहेत. ती मराठी भाषा हजारो वर्षांचा इतिहास आहे आमच्या मराठी भाषेला. आणि हिंदी भाषा आत्ता आत्ता 150 वर्षापूर्वी आलेली भाषा. महाराष्ट्रामध्ये 2-2.5 कोटी जर सोडले तर इतर 13, 12.5, 13 कोटी मराठी जनता आहे ना. मग 2-2.5 कोटीसाठी 13 कोटी जनतेला तुम्ही फाट्यावर मारणार? मराठी माणूस या गोष्टी कधीही खपवून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि मुळात जर समजा केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरातमध्ये हिंदी सक्ती होत नाही, मग महाराष्ट्रामध्येच कशासाठी होते? आज गुजरातमध्ये नाहीये किंवा दाक्षिणात्य जी राज्य आहे त्या राज्यांमध्ये कुठे हिंदी सक्ती केलेली नाही, ते तर कधी खपवून पण घेणार नाही, तो भाग वेगळा. मग महाराष्ट्रामध्येच ही गोष्ट का, हा आम्हाला पडलेला प्रश्न. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवावी सरकारने, मराठीला जर नख लावण्याचा प्रयत्न केलात तर मराठी माणूस असा तुमच्या अंगावरती येईन, पुन्हा तुमची सत्ता येणे शक्य नाही, हे लक्षात ठेवा. मग आम्ही केवळ आणि केवळ आमच्या धर्मासाठी, हिंदुत्वासाठी तुम्हाला सत्तेवरती बसवलंय, पण जर तुम्ही आमच्या भाषेवरती जर घाव घालणार असाल तर मात्र ती गोष्ट आम्ही कधीही खपवून घेणार नाही. हे सरकारने ही गोष्ट ध्यानात ठेवावी. मराठी माणूस जितका भोळा आहे ना किंवा जितका मवाळ आहे, प्रेमळ आहे ना, तितकाच तो शिवरायांचा मावळा देखील आहे, हे देखील लक्षात ठेवा. मग शिवरायांचे मावळे काय करू शकतात हे इतिहासाने बघितलंय.
काय चाललंय राज्यामध्ये मला तर काही समजतच नाही. म्हणजे मागे राजगड किल्ल्यावरती आपल्या अशाच मावळ्यांनी काही शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलं तिथे. ते स्मारक पुरातत्व विभागाने काढून टाकलं. काय कारण सांगितलं तर परवानगी घेतली नाही. अरे भडव्यांनो, महाराजांचा महाराष्ट्र, तो किल्ला महाराजांचा, आणि महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतींचं स्मारक उभं करण्यासाठी परवानगी लागते. आणि तुमची एवढी काय लायकी रे, तुम्ही शिवछत्रपतींच्या स्मारकाला परवानगी देणारे तुम्ही कोण लागून गेले एवढे? एवढे तुम्ही मोठे झालात का? बरं ठीक आहे, परवानगी घेतली नसेल मग द्या परवानगी, पुन्हा उभा राहते. पहिली गोष्ट तोडायची गरजच नव्हती. बरं, रायगड किल्ल्यावरचा मागचा तो एक मुद्दा वाघ्या कुत्र्याचा, जर इतिहासकार सांगतायत की इतिहासामध्ये वाघ्या कुत्र्या असल्याची कुठची नोंदच नाहीये. हा कुत्रा जे पुतळा जो बांधला गेला वाघ्या कुत्र्याचा रायगडवरती, तो नंतर बांधला गेलाय, ते अगदी आत्ता आत्ता मागे. मग ज्याची इतिहासामध्ये नोंद नाही तो कुत्रा कशाला हवाय त्या रायगड किल्ल्यावरती त्याचा पुतळा? हे जाणीवपूर्वक सगळ्या गोष्टी केल्या गेलेल्या आहेत. आम्हाला काय माहिती नाही का इतिहास? बरं, मराठ्यांचा इतिहास तुम्ही मराठ्यांना शिकवू नका, आम्हाला माहिती आहे आमचा इतिहास काय आहे ते. ज्या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे त्या गोष्टींकडे लक्ष दिलं जात नाही आमच्या राज्यामध्ये, आणि भलत्याच गोष्टी करत बसतायत. जिथे कारवाया करायच्या तिथे करणार नाहीत, आणि नको तिथे सरकारचं चालू आहे कार्यक्रम. ते पुण्याला प्रकरण झालं ते हगवणे कुटुंब, चला आडनावाप्रमाणेच त्यांचे विचार देखील तसेच. त्या सुनेचा काय छळ केला त्यांनी हो, मारून टाकली म्हणतात. आता कुटुंबीय म्हणतात आत्महत्या केली, नको नको ते तिच्यावरती आरोप केलेत. बरं, त्या मुलीच्या वडिलांकडनं हुंडा घेतला तुम्ही, फॉर्च्युनर गाडी घेतली 50 लाखाची. म्हणजे आज ह्या युगामध्ये बरं त्या मुलीने तक्रार देखील केली होती, तिने तिच्या भाऊजाईने महिला आयोगाकडे, महिला आयोगाच्या अध्यक्षा त्या रुपाली चाकणकर, त्या पदावरती राहण्याचा रुपाली चाकणकरांचा नैतिक अधिकार नाही, काढून टाका त्यांना त्या पदावर. आणि पहिली गोष्ट त्यांच्यावरती कारवाई करा, सगळ्यात महत्वाचं त्यांच्यावरती कारवाई करा की त्या पदावरती बसवल्यानंतर तुमच्याकडे तक्रार येऊन देखील तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करताय, त्या दुर्लक्ष केल्यामुळे या अशा घटना आज घडल्या, ही घटना घडली. त्या तक्रारीची दखल त्याच वेळेला घेतली गेली असती तर आज ती त्यांची सून या जगामध्ये असती. खरं तर या महाराष्ट्रामध्ये असं झालंय ना की कशाचंच कशाला काही थांगपत्ता राहिलेला नाही, कोणाचा कोणावरती अंकुश नाहीये, सरकारी अधिकारी त्यांना कोणाचा धाक नाहीये, सर्रास भ्रष्टाचार चालू आहे ना. आमचा इकडे शाड ब्रिज एक महिना झाला होता रस्ता बनवायला, एका महिन्यानंतर त्या रस्त्याला खड्डे पडले. पहिल्याच पावसामध्ये रस्ता पूर्ण खराब झाला.
PWD डिपार्टमेंटच्या अंतर्गत हे सगळं काम झालेलं आहे. त्या PWD वाल्यांना विचारायला नको, PWD खात्याचे मंत्री, त्यांचं हे काम आहे की त्यांनी त्या अधिकाऱ्यांना जाब विचारा ना, किंवा या अधिकाऱ्यांच्या एक तुम्ही लक्ष ठेवलं गेलं पाहिजे की बाबा हे रस्ते का होत नाहीयेत. बरं, झाल्यावरती जर निकृष्ट दर्जाचं काम तिथे होत आहे ना, मग त्यांच्यावरती कारवाई करा. बरं, अशी कारवाई करा की पुन्हा या रस्त्यांच्या कामामध्ये भ्रष्टाचार होता कामा नये. लोक टॅक्सेस भरतायत, टॅक्सेस भरून देखील या सब ब्रिजवरती खड्डे असतात, खड्ड्यांमध्ये अपघात होतात, बरं ट्रॅफिक होते, ॲम्ब्युलन्स अडकते, लोकांचे जीव जातात. या बारीक सारीक गोष्टी कोणी कोणी बघायच्या? सरकारने बघायच्या ना. ते सरकारचं काम आहे या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देणं. प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा खायचा यांना. शिवरायांचं एक वाक्य आहे, त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना, मावळ्यांना सगळ्यांना आदेश देऊन ठेवले होते, कारभार ऐसा करणे की रयतेच्या भाजीच्या देठासही हात न लागणे. हा शिवरायांचा विचार होता. खरं तर ना या मंत्र्यांना आहे ना, जे मंत्री झाले, आमदार झाले, नगरसेवक झाले, खासदार झाले, लोकप्रतिनिधी पदावरती बसल्यानंतर ह्यांना पहिले ते शिवचरित्र वाचायला सांगा. राज्यकारभार कसा हाकावा, रयतेचा कसा विचार केला जातो, कसा विचार करायला पाहिजे, रयत कशी सुखी ठेवली जाते, ही गोष्ट शिवचरित्रामधनं शिकायला पाहिजे, ह्यांना शिकवली गेली पाहिजे. पण आमच्याकडे मंत्र्यांना फक्त स्वतःचे खिसे कसे भरायचे बस एवढंच त्यांच्याकडे लक्ष असतं, एवढंच त्यांचं एक उद्दिष्ट असतं. आणि जोपर्यंत हा सगळा निर्लज्जपणा चालू आहे ना, तोपर्यंत हे सगळं असंच चालत राहणार. म्हणजे आमच्याकडे सरकारी कार्यालयांमध्ये गेलं तर ते सरकारी अधिकाऱ्यांची मगरुरी असते, पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर पोलीस देखील लोकांशी मगरुरीने बोलतात. ही कुठची पद्धत आहे? ही लोकशाही आहे ना, म्हणजे लोकराजा, जनता राजा असते ना, रयत राजा असते, मतदार हा राजा असतो ना. म्हणजे एखादा सामान्य माणूस जर तक्रार करायला गेला तर पोलीस त्याची दखल देखील घेत नाहीत. बरेच प्रकार असे झालेले आहेत. बोलण्याची भाषा अशी असते जशी काय बोलायलाच नको त्या गोष्टीवरती. आता काही पोलीस असतात हो, चांगले देखील असतात, पण या दोन तीन नालायक लोकांमुळे ना पूर्ण पोलीस डिपार्टमेंटचं नाव खराब होतं. या अशा पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे. एक कंप्लेंट बॉक्स ठेवा ना पोलीस स्टेशनमध्ये की अशा प्रकारचा पोलीस अधिकारी माझ्याशी याने वाईट वर्तणूक केली, तिथल्या तिथे सस्पेंड केला पाहिजे त्याला. सस्पेंड काय, बडतर्फ करा. मागे बदलापूरला बलात्कार प्रकरण झालं होतं, शाळेमध्ये अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचार झाले, बलात्कार झाले, त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करून घेत नव्हते तिकडचे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर. महिला होत्या त्या, लाज देखील वाटत नाही त्यांना. <clears throat> Senior PI महिला असताना त्याची तक्रार लिहून घेतली जात नाही. या अशा अधिकाऱ्यांना ना बडतर्फ केलं पाहिजे आणि तुरुंगात टाकलं पाहिजे. त्या पदाचा अपमान करता तुम्ही, त्या पदाचा तुम्ही अपमान करत आहात. तुमच्या अंगावरती वर्दी आहे ही लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांवर दादागिरी करण्यासाठी नाही. ते पोलिसांनी देखील ध्यानात ठेवावं. माझेही पोलीस मित्र आहेत, चांगले कामं करतात. माझ्या आजोबा सिनियर पोलीस इन्स्पेक्टर होते, त्यांची बदली झाली होती मुंब्र्यावरनं, लोक उपोषणाला बसले होते की आम्हाला हेच साहेब पाहिजेत. असं काम करा ना. विश्वास नांगरे पाटील उत्तम उदाहरण आहे त्या गोष्टींचं. असे पोलीस अधिकारी या महाराष्ट्राला पाहिजेत. माझे अनेक पोलीस मित्र आहेत, चांगली कामं करतात, पण काही पोलीस अधिकाऱ्यांमुळे ना मग असं वाटतं चला पोलीस स्टेशनला जाऊच नाही. लोकांची हिंमत होत नाही पोलीस स्टेशनला जायची तक्रार घेऊन. आणि कोण कसा वागेल याची माहिती नसतं. या गोष्टीकडे सरकारने लक्ष द्यावं. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवलाय, मनात खूप साचलेलं आहे. एकाच व्हिडिओमध्ये नाही सगळं बोलू शकत. पुढचा व्हिडिओ नक्की बनवेन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.